माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्यावर धुळे येथील SSBPS महाविद्यालयाच्या प्रांगणात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. काँग्रेसचे माजी मंत्री रोहिदास पाटील यांचे शुक्रवारी अल्पशा आजाराने वयाच्या 84व्या वर्षी निधन झाले. आज शनिवारी 28 सप्टेंबर रोजी त्यांच्या पार्थिवावर शाही इतमामात अंत्यसंस्कार देखील पार पडलेत. रोहिदास पाटील यांच्या अंत्यविधीसाठी भाजपचे मंत्री गिरीश महाजन, त्याचबरोबर मंत्री दादा भुसे तसेच मंत्री विजयकुमार गावित, त्याचबरोबर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे उपस्थित होते. धुळे शहरातील SSBPS college प्रांगणामध्ये माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्या पार्थिवावर शाही इतमामामध्ये अंत्यविधी पार पडलाय. यावेळी मंत्री दादा भुसे त्याचबरोबर भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांच्यासोबतच्या आठवणींना उजाळा दिलाय. या अंत्यविधीसाठी मोठ्या संख्येने धुळेकर नागरिकांसह सर्व पक्षीय नेते मंडळी उपस्थित होते. यावेळी सर्वांनी रोहिदास पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली देखील वाहिली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांनी प्रशासनाच्या वतीने त्यांना पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी अत्यंत शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, माजी मंत्री आमदार सर्वश्री बाळासाहेब थोरात, ॲडव्होकेट KC Padvi, Jaykumar Rawal, Satyajit Tambe, Hiraman Khoskar, Shirish Kumar Naik, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, उपविभागीय अधिकारी रोहन कोवर, अप्पर तहसीलदार वैशाली हिंगे, तहसीलदार पंकज पवार, अरुण शेवाळे, विधानसभेचे माजी अध्यक्ष अरुण गुजराती, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासह आजी माजी मंत्री, लोकप्रतिनिधी, नागरिक, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार जयकुमार रावल यांच्यासह अनेक मान्यवरांनी श्रद्धांजलीपर आपल्या शोक भावना व्यक्त केल्या. यावेळी पोलीस दलातर्फे त्यांना बिगुल वाजवून आणि बंदुकीच्या 3 फैरी हवेत झाडून सशस्त्र मानवंदना देण्यात आली. यावेळी मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. पुत्र आमदार कुणाल पाटील यांनी त्यांच्या पार्थिवाला मुखाग्नी दिला. यावेळी त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.